प्रभू श्रीरामांनी जेव्हा लंकेहून सीतामाईला परत आणलं तेव्हा ते धनुष्कोडीहून आले असं म्हणतात. ती जागा पाहायला मी अतिशय उत्सुक आहे. रस्त्याच्या दोन्हीही बाजूला समुद्र आहे, मधून आमची रिक्षा पळते आहे. हा अनुभव फार विलक्षण आहे. प्रभू श्रीरामचंद्र हे ईश्वरी अंश आहेत. त्यांची बाजू सत्याची आहे, धर्माची, नीतीची, न्यायाची आहे. या अपार आणि असीम विश्वासानं वानर सैन्यानी समुद्रात दगड टाकले, ते समुद्राच्या पाण्यावर तरंगले आणि रामसेतू तयार झाला. पण हा रामसेतू अतिशय अरुंद झाला. सगळ्या वानर सैन्याला त्याचीच काळजी वाटायला लागली. इतकं मोठं सैन्य लंकेपर्यंत इतक्या अरुंद सेतूवरनं पोहोचणार कसं? श्रीरामांना त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी जाणवली. त्यांनी स्मितहास्य केलं आणि आपला पहिला पदस्पर्श रामसेतूला केला. समुद्रातल्या अगदी सूक्ष्म जीवजंतूंपासून, शंख शिंपल्यातल्या जीवांपासून ते महाकाय बलाढ्य शरीराचे जलचर भराभरा लाटांच्या वरती आले. रामसेतूला खेटून श्रीरामांचा पदस्पर्श आपल्यालाही व्हावा यासाठी ते आतुर झाले. इतकासा तो अरुंद सेतू या जलचरांच्या शरीरांमुळे अगदी प्रशस्त होऊन गेला. मग सगळं वानर सैन्य उड्या मारत लंकेला पोहोचलं. रावणाचा वध झाला. सीतामाईसह विजयी श्रीराम सैन्य भारताच्या Tamilnadu इथल्या सागर तीरावर परत आलं. तोच तो रामसेतू आणि धनुष्कोडीचा किनारा. मी रामसेतू पर्यंत पोहोचले आहे. श्रीराम, लक्ष्मण, हनुमंत आणि सीतामाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीवर मी उभी आहे. यावर क्षणभर माझा विश्वासच बसत नव्हता. माझ्या मागे होता अथांग निळा समुद्र, माथ्यावर होतं निरभ्र अथांग असं आकाश आणि या दरम्यान कुठेतरी दिसणारं निळं क्षितिज. दूरवर चमचमणारं समुद्राचं गडद निळं पाणी म्हणजे बंगालचा उपसागर. माझ्या नजीक असलेलं समुद्राचं हे फिकं निळं पाणी म्हणजे हिंदी महासागर. तो दूरवर पांढऱ्या वाळूचा एक पट्टा दिसतोय ना, तो आहे रामसेतूचाच एक भाग. इथून श्रीलंका फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. आत्ता डोळ्यांना श्रीलंकेचा किनारा जरी स्पष्ट दिसत नसला तरी संध्याकाळी पलीकडे दिवे लागणी झाली की श्रीलंकेचा किनारा नक्की कुठे आहे हे अगदी इथे उभं राहून सुद्धा स्पष्ट समजतं. अशोक वाटिकेत बसून सीतेनं श्रीरामांची किती वाट पाहिली असेल, किती शोक केला असेल. श्रीरामांची अशीच वाट पाहिली होती अहिल्येनं आणि शबरीनं. खरंच रामकथा मोठी विलक्षण आहे.
पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता, पाहीन पूजिन टेकिन माथा, पाहीन पूजिन टेकिन माथा, तोच स्वर्ग मज तिथेच होईल, तोच स्वर्ग मज तिथेच होईल, पुरेपणा जीवना रामा रघुनंदना.
रामसेतू हे Tamilnadu चं, भारताचं दक्षिण किनाऱ्यावरचं शेवटचं टोक. रामसेतूकडे जात असताना त्या अलीकडे 5 किलोमीटर अंतरावर कोळ्यांची अगदी लहानशी वस्ती दिसते. पूर्वी हे अतिशय मोठं गजबजलेलं गाव होतं. शाळा, कॉलेजेस, बाजारपेठांनी समृद्ध असलेलं हे Dhanushkodi नावाचं गाव. या धनुष्कोडीपर्यंत दररोज रेल्वे धावायची. परंतु 1964 साली आलेल्या एका महाभयंकर Tsunami मध्ये हे गाव पूर्णतः नष्ट झालं. आज तिथे काहीही उरलेलं नाही. आज आपण तिथे गेलो तर आपल्याला दिसतात एका प्रचंड मोठ्या चर्चचे काही भग्नावशेष आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं एक लहानसं देऊळ. चला बघूया.
माझ्या पाठीमागे दिसतोय तो Tsunami मध्ये वाहून गेलेल्या एका भव्य चर्चचा खांब आहे. हे खांब इतके भव्य आहेत, त्याच्यावरून हे चर्च किती मोठं असेल याची सहज कल्पना येते. बरोबर समोर, मी जिथे उभी आहे त्याच्या बरोबर समोर श्रीरामांच्या पादुका आहेत, श्रीरामांनी स्थापन केलेलं शिवलिंग आहे आणि शाळीग्रामही आहे. इथेच आतमध्ये श्रीरामांनी स्थापन केलेला शाळीग्राम, श्रीरामांच्या पादुका आहेत आणि अतिशय प्राचीन अशा Ram, लक्ष्मण, सीता, हनुमंत यांच्या मूर्तीही आहेत. दोन नागशिळा आहेत या ठिकाणी.
सूर्यास्त होऊ लागल्यावर रामसेतूच्या किनाऱ्यावर मी विसावले. त्या सेतूकडे एकटक पाहत असताना माझ्या मनात विचार आला, हा सेतू माझ्या आधी हजारो वर्षे होता आणि यापुढेही हजारो वर्षे तो असाच असणार आहे, कारण त्याला ईश्वरीय अधिष्ठान लाभलं आहे.
वानरांनी बांधलेला असला तरी श्रीरामांच्या आशीर्वादानं चिरंतन राहणारा हा रामसेतू आणि इथून फक्त 5 किलोमीटर अंतरावर असलेली वानरांनी नाही पण नरांनी बांधलेली Dhanushkodi, ती का बरं वादळात पालापाचोळा उडून जावा तशी उद्ध्वस्त झाली? कदाचित वानरांच्या प्रयत्नांना लाभलेलं ईश्वरीय अधिष्ठान नराच्या प्रयत्नांना नसेलही. असा विचार करताना मला आठवल्या माऊलींच्या ओळी, उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, ना तरी उदो अस्तू आपैसे, अखंडित होत जात ऐसे, हे जन्म मरण जैसे अनिवार्य जगी. खानोलकर तरी काय वेगळं म्हणालेत. जाहला सूर्यास्तराणी खोल पाणी जातसे, दूरचा तो रान पक्षी ऐल आता येतसे. वेळुरंध्री का परंतु जीव घेणी स्तब्धता, वेळुरंध्री का परंतु जीव घेणी स्तब्धता, का समेच्या पूर्वीची ही आर्त आहे शांतता, का समेच्या पूर्वीची ही आर्त आहे शांतता.